मुंबई मेट्रो लाईन 12 या महत्त्वाकांक्षी प्रकल्पामुळे आता कल्याण ते नवी मुंबईतील तळोजा असा प्रवास केवळ 45 मिनिटात करणे शक्य होणार आहे. या नवीन मार्गिकेमुळे ठाणे जिल्ह्यातील नागरिकांचा मुंबई आणि नवी मुंबईशी संपर्क अधिक जलद आणि सोयीस्कर होणार आहे. मुंबई मेट्रोचे जाळे सध्या वेगाने विस्तारत असून लाईन 12 ही या विस्तारातील एक अत्यंत महत्त्वाची कडी ठरणार आहे. ही मार्गिका थेट ठाण्याला नवी मुंबईशी जोडणार आहे. मेट्रो लाईन 12 ही पूर्णपणे उन्नत मेट्रो मार्गिका असेल. ही जमिनीच्या वरून धावणार आहे. या मार्गिकेचा एकूण लांबी 22.17 किलोमीटर असून यावर एकूण 19 आधुनिक स्थानके असतील. कल्याण ते तळोजा हे अंतर केवळ 45 मिनिटात पूर्ण होईल. ही मार्गिका कल्याण APMCपासून सुरू होऊन तळोजा येथील अमनदूत येथे समाप्त होईल. प्रवाशांना अखंड आणि सोयीस्कर प्रवासाचा अनुभव मिळावा यासाठी या मार्गिकेवर मेट्रो लाईन 5 आणि नवी मुंबई मेट्रो लाईन 1 हे दोन महत्त्वाचे इंटरचेंज पॉईंट्स असणार आहेत. यामुळे प्रवाशांना एका तिकिटावर मेट्रोच्या एका जाळ्यातून दुसऱ्या जाळ्यात सहज ट्रान्झिट करता येणार आहे, ज्यामुळे प्रवासाचा वेळ आणि त्रास दोन्ही कमी होईल. हा प्रकल्प पूर्णत्वास गेल्यावर कल्याण, डोंबिवली आणि तळोजा येथील नागरिकांच्या जीवनात मोठा बदल घडवून आणेल आणि या भागाच्या आर्थिक विकासालाही मोठी चालना देईल.